काया काया शेतामधी घाम जीरव जीरव, तेव्हा उगल उगल कायामधून हिरव. येता पिकाले बहार, शेता शेतात हिरवय, कस पिकल रे सोन हिरव्यामधून पिवय. अशी धरतीची माया, अरे तिला नाही सीमा, दुनियाचे सर्व पोट तिच्यामधी झाले जमा. शेतामधी भाऊराया आला पीक गोंजारत, हात जोडी सन केला धरतीले दंडवत. त्याने आपल्या कपाळी टिया मातीचा लावला. अशी भाग्यवंत माय भाऊरायाची जमीन. वाडवडिलांचा ठेवा राखी ठेव रे वतन.